नमस्कार, मी स्वप्नील जाधव, सिद्धांत प्राईम मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या समोर आता तुलसीताई भोर या आहेत, जिल्हा परिषद त्या उमेदवार म्हणून आहेत. आता या वळती गावात फिरतायत. कसा प्रतिसाद लाभतोय नागरिकांचा, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
प्रतिसाद हा खूप सुंदर आहे, खूप छान आहे आणि ह्याच्यावरनं समजतं की साहेबांच्या पाठीशी किती खंबीरपणे ही पूर्ण वळती गाव आहे. मला हेच या निमित्ताने सांगायचं.
आता तुम्ही या ठिकाणी वळती गावात प्रचार नारळ फोडला, कसा प्रतिसाद लाभलाय नागरिकांचा काय?
खूप खूप सुंदर, सांगितले ना मी, खूप सुंदर आहे. असेच तुम्ही सर्व वळतीकर साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. नक्कीच विकास काम इथे भरघोस होणार आहे.
काय काय सांगाल तुम्ही?
मी पण तेच सांगेन. आम्ही सकाळपासून प्रचाराला खूप प्रतिसाद भेटतोय आम्हाला. इथं खूप छान वातावरण पण आहे आणि असेच साहेबांवर प्रेम करणारे खूप सगळं वळती गाव पूर्ण आहे. त्याच्यामुळे आम्हालाही पण, आमच्यावर पण ते असेच प्रेम करतील.
नागरिकांना काय आवाहन करणार ताई?
नाही, त्यांना हेच आव्हान करेल की साहेबांच्या पाठीशी तुम्हाला खंबीरपणे उभं राहावंच लागेल. साहेबांच्या व्यतिरिक्त आपल्या तालुक्यामध्ये कोणीही विकास काम करूच शकत नाही. साहेबांमुळेच हे आपलं तालुका सुजलाम सुफलाम झालेला आहे. आणि येत्या 5 तारखेला भरघोस मताने साहेबांच्या पाठीशी उभे राहावा आणि आमच्या दोघींनाही, मला आणि सीमाताईंना घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबूनच मतदान करा.